छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
Saam TV live.
या ठिकाणी महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हा लढा उभा केला ते मनोज जरांगे पाटील, ज्यांनी आरक्षण दिलं ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, ज्याने मराठा समाजासाठी आरक्षणासाठी ज्यांनी आहुती दिली, खरं तर त्यांचं या ठिकाणी त्यांच्या आहुतीला खरं तर आज यश आलंय का की असं म्हणलं तर सुद्धा वावगं होणार नाही. कारण मराठा समाज गेल्या 70 ते 75 वर्षापासून या ठिकाणी आरक्षणाची मागणी करत होता. आज ते मागणी पूर्ण एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी पूर्ण लढा उभा केल्यामुळं या ठिकाणी पूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी राहिला आणि मराठा समाज एकत्र आल्यामुळं आज खरं तर आरक्षण मिळालं. खरं तर आज या ठिकाणी मराठा समाजाच्या घरामध्ये दिवाळी होत आहे. आज आम्ही या ठिकाणी सर्वच मराठा बांधव भगिनी या ठिकाणी आनंद साजरा करत आहोत. या ठिकाणी मराठा समाजावर जो इतके दिवस अन्याय झाला, तो अन्याय आज संपला असं म्हणलं तर सुद्धा वावगं होणार नाही. खरं तर एक मराठा,
एक मराठा, लाख मराठा! लातूर.
जय जिजाऊ, जय शिवराय.
नक्कीच नक्कीच, आज पिढ्यान पिढ्या होणारे जे अन्याय होता, म्हणजे अन्याय म्हणता येणार नाही, पण जे सामाजिक दरी निर्माण होत होते त्याला न्याय मिळालेला आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग म्हणतात, तसं काही आमच्या मनात सगळ्यांच्या आहे. लातूरमध्ये ज्यांनी पण या आरक्षणासाठी लढा उभा केलेला आहे त्या सर्वांच्या चेहऱ्यावर आज आनंद आणि उत्साह पाहू शकता. आणि दिवाळी म्हणजे काय असते, आज खऱ्या अर्थाने मराठ्यांच्या घरात दिवाळी उत्सव साजरा होणार आहे. आज खरंच सरकारचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद की त्यांनी एवढं चांगलं पाऊल उचललेलं आहे आणि आपल्यासाठी जीवाचं रान करून धावणारे, पळणारे, अविरत परिश्रम घेणारे मनोज जरांगे दादा पाटील यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की त्यांनी प्रत्येक मराठ्याच्या घरात दिवाळी कशी साजरी होईल याची दक्षता घेऊन एवढं मोठं पाऊल उचललेलं आहे. आणि या सगळ्या कार्यासाठी ज्या ज्ञात अज्ञात हातांनी मदत केलेली आहे त्या सर्वांचे मी नमन करते की त्यांनी आज आम्हाला हा दिवस दाखवला, या क्षणाचे साक्षीदार होण्याचा मान दिला, त्यासाठी खरंच खरंच शब्द अपुरे पडतील एवढा धन्यवाद आहे.